या ठिकाणी आमच्या सीमाताई या महोत्सवाला शुभेच्छा देतील.
सर्वप्रथम मी तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करते, ज्यांनी जातीयता गुलामगिरीतून आम्हाला मुक्त केले असे आमचे मुक्तिदाते भारतरत्न, ज्यांचा आज आपण जन्मदिवस साजरी करत आहोत, असे आमचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी नमन करते आणि आपल्या सर्वांना जय भीम करते. जय भीम. खरं म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विनोद भाऊंनी भीमोत्सव हा 5 दिवसाचा साजरी केलेला आहे त्यांच्या प्रतिष्ठानाच्या वतीने. साहेबांनी कालच त्यांना बोलून गेलेले आहेत की एप्रिल महिन्यामध्ये जे जन्मतात ते खरोखरच कर्तृत्वान आणि नावारूपाला येणारी माणसं असतात. त्यापैकी विनोद भाऊ आपण एक आहात. खरं म्हणजे त्यांची नाळ ही समाजाशी जोडलेली असते. आपण कधी पण पहा, एप्रिल महिन्यातले जे पण जन्मलेले असतात ते समाजाशी बांधिलकी बांधणारे माणसं असतात. आपण देखील समाजाशी जोडलेले आहात. आपल्याला उदंड असं आयुष्य लाभो, निरोगदायी असं आयुष्य लाभो, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत. हा संकल्प जो प्रतिष्ठान संकल्प आहे याच्या वतीने फक्त तुम्ही भीमोत्सव साजरी न करता, माझं तर म्हणणं आहे तुम्ही सगळ्यांचे भाऊ आहात, तर साहेबांचे आता 10 वर्ष ते मंत्री झालेले आहेत. आता शिलाताई बोलल्या की कुठे सुद्धा कोणी आजारी असेल तर तुमच्या ऑफिसच्या बाहेर लाईन लागलेली असते, तर तुम्ही एखादं वृद्धाश्रम खोलावं. नुकतंच आता मी माझ्या भावाला गमावलेलं आहे, 10 दिवस झाले. एक रिहॅबिलिटेशन सेंटर खोलावं, लोकांच्या उपयोगी येईल असं काहीतरी असं माध्यम या संकल्पाच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून तुम्ही सुरू करावं. जिथे पण माझी मदत लागेल तिथे मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. कारण मुंबईमध्ये जर जागा पाहिली तर मिळत नाहीये, पण आम्हाला पूर्वी एक 10 वर्षापूर्वी आमच्या प्रतिष्ठानला आमच्याच बांद्र्यामध्ये जागा मिळाली होती. त्यानंतर शिलाताईंच्या अनिल भाऊ प्रतिष्ठानसाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण मुंबईमध्ये जागा शिल्लक नाही बोलले होते. पण त्यानंतर आपण तुमच्या प्रतिष्ठानसाठी आपण प्रयत्न करू, तुम्हाला एखादी जागा मिळवून देऊ आणि त्या माध्यमातून तुम्ही एक चांगलं लोकांच्या उपयोगी येईल अशी काहीतरी गोष्ट तुम्ही सुरू करावी अशी मला या प्रसंगी वाटतं. खरं म्हणजे हा 5 दिवसाचा कार्यक्रम असतो, प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी. आज लावणीचा कार्यक्रम आहे, काल साहेबांनी उद्घाटन केलं, उद्या महिलांचा कार्यक्रम आहे. प्रत्येक दिवसात काहीतरी प्रबोधनात्मक कार्यक्रम तुम्ही घेण्याचं हे जे संकल्प केलेला आहे, हे जे भीमोत्सवाच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन देण्याचं काम करत आहात, असंच आपण प्रबोधन देण्याचं काम करावं. इथे मुलुंडचे मंडळी जेव्हा बाबासाहेबांची जयंती येते इथे 3-4 ठिकाणी जयंती साजरी होत असते.
आणि प्रत्येक जण हा शेवट एका ठिकाणीच करतो. आणि भीम आपण बघतो पूर्ण जगभर भीमाची जयंती साजरी होते, बाबासाहेबांची जयंती साजरी होते, पण कुठेही दंगा असा दंगल वगैरे कधीच घडून येत नाही. मुलुंडमध्ये तर 3 ठिकाणी होते, पण अगदी शांततेने आणि आनंदाने साजरी पार पडते. तर सर्व तुमच्या लोकांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करते की तुम्ही सहकार्य करतात. अशा मोठ्या जयंती जेव्हा साजरी होतात तेव्हा कोणतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतं, मग तुम्ही चांगल्या पद्धतीने ही जयंती साजरी करता असता. खरं म्हणजे कोरोनाचा काळ गेला, कोरोनाच्या काळामध्ये विनोद भाऊंनी खूप लोकांना मदत केली आणि तो काळच असा होता की प्रत्येक लोक एकमेकांना भेटायला बोलायला देखील धडवत होती, पण आता त्यातून आपण सावरलेलो आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला मुक्तीचा म्हणजे मार्ग दिलेला आहे, एक मानवतेचा संदेश दिलेला आहे. गौतम बुद्धाची आपल्याला एक गौतम बुद्ध जे मानवतेच्या आधारित आहे असा धम्म दिलेला आहे, या धम्मावर आपल्याला चालायचं आहे. मी मुलुंडला आले, माझं सासर डम्पिंग रोडच आहे. माझ्या सासरकडच्या सर्व मंडळींना भेटते, मला खूप आनंद होतो. माझे दीर देखील इथे आलेले आहेत, माझ्या जावा इथे आलेले आहेत. माझी सासू दरवर्षी यायची, पण या अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये आमच्या घरामध्ये खूप काही लोक अशी दगावलेली आहेत, काहीतरी दुःखद घटना घडलेल्या आहेत. त्यातूनच सावरून मी विनोद भाऊंना शब्द दिला होता की माझ्या भावाला जाऊन आज 27 तारखेला तो गेला, मी 10 दिवस झाले, पण मी शब्द दिला होता, त्यामध्ये मी आलेली आहे. शेवटी मी असंच बोलेन, 14 एप्रिल उगवली आहे आमची आनंदाची पहाट. त्या काळी बाबासाहेबांनी जातीयवादांची लावली वाट, म्हणून आपण आज या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती करतो आहेत. झगमगाट झगमगाट. खरं म्हणजे आज आपल्याला बाबासाहेबांचा जे मार्ग आहेत, बाबासाहेबांनी आपल्याला जे संकल्पना दिले, विचार दिले, ते घेऊन जायचे आहेत. काल या ठिकाणी साहेब आले, पूर्ण प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आज मी आले, आज या ठिकाणी या पक्षाच्या या जिल्ह्याचे अध्यक्ष अशोकभाऊ रणदिवे उपस्थित आहेत, आपले भालेराव सर उपस्थित आहेत आणि सर्वजण, अनिल बाबा गांगुर्डे आहेत, सर्वजण उपस्थित आहेत. सर्व रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत. सर्वांना मी 14 एप्रिलच्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देते. विनोद भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आठवले परिवाराच्या तर्फे मी तुम्हाला उदंड असं आयुष्य लाभो असा आशीर्वाद देते. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद ताई. आपण जे पण आपल्या भाषणामध्ये बोललात त्याचा नक्की मी प्रयत्न करेल आणि संकल्प करेल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि हा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. ताईंचं मनापासून आभार, धन्यवाद. आपण एवढं व्यस्त असताना देखील या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी पुन्हा पुन्हा युवक आघाडी आणि नवीन संकल्पाच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.